हाय भाऊ बहिणींनो, काल मी एक व्हिडिओ केला होता बरं का. अं, म्हणजे मी काय दिसतोय ते मला नक्की सांगा. आमच्या भाऊ बहिणीचे काय म्हणजे लय मला आले त्या कमेंट त्या, म्हणजे आमचे काय काय म्हणलं ते भाऊ बहीण, अविनाश तो मस्त तो दिसतो, चांगला दिसतोय. काय कायच्या कमेंट आहे त्या, ते काय दिसतोय. भाऊ बहिणींनो, काय झालं होतं तुम्हाला तर माहितीच आहे, मी तुम्हाला सांगितलं का व्हिडिओमध्ये काय झालं होतं ते. त्याच्यामुळं मी समजत माझी दाढी बी समती म्हणजे काय केली, मिशी बी काढली. तर अशा काय मिशी अजिबात नाही ते बघ काढत. असं काय म्हणजे आप का असं काय म्हणजे झालं का ना भाऊ बहिणींनो अपघाती, मग समजा बघा मिशी काढते ते. मग काय काय आमच्या त्यांच्या काय म्हणायचं भाऊ बहिणींच्या. आता तो आता मला म्हणलं तू दाढी केली, मिशा काढल्या तर ते हे काय झालं ते म्हणले काढाय केस. तर भाऊ बहिणींनो, आता केस काढलं तर मग तर लय बेकार दिसलो असतो, एक नंबर घाण दिसलो असतो भाऊ बहिणींनो मी. का का मिशा काय दावा याच्यात नाही तर भाऊ बहिणींनो. असं भाव असा विषय भाऊ बहिणींनो, माझी माझ्या दाड्याला वाडे आहे ना, लगेच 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 येते बघा दादा दादा दमा दमाने उगवून दाढी ही गेलंच की का काय असं राहिलं होतं तेव्हा. चला भाऊ बनू, आता काम तर नाही बरं का आपल्याला, पण आता काम नसल्यामुळे आता जे आपलं टाकायचं व्हिडिओ बनवून एक दोन एक दोन व्हिडिओ सोडायला भाऊ भाऊ बहिणींना. आहे पण ते माझ्या वैतागते या काय म्हणते, नुसता नुसता रोजच्या क कटाळा आहे, व्हिडिओ टाकत नाही का काय करत नाही, नुसता बसतोय घरी. काम तर कामाला जातच नाही. जर तर बाबा आता कामाची जातं का नसलं जातं कुठनं कामाला, पाऊस पडलाय काम नाही तर भाऊ बहिणींनो, पावसामुळं कामही नाही ते आता. आणि लागल्या प एक दिवस लागतं काम आणि एक दिवस लागतं चार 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 पाच दिवस आपलं घरी बसायचं काय मग तेव्हा भाऊ बहिणींनो. हे चाललंय बघा. आणि आपल्या त्या गाडीचं जाऊ दे भाऊ बहिणी, तुम्हाला सांगितलं मी गाडीचा विषय काय झालं ते, जाऊ दे ते विषय आपल्याला नाही घ्यायचं बरं का. पण जेव्हा मी क- कष्ट करेल भाऊ बहिणींनो, जेव्हा मी कष्ट करेल, माझ्या स्वतःच्या पाय पाय उभं राहील, तेव्हा बघा मी गाडी मला गेलं माझ्या हिमतीवर गाडी मी गेली बघा मला. आजपर्यंत बाबा बहिणींनो तो का ती गा त्याच्याच फक्त म्हणजे त्या चाललं बघा लय गाडी गाडीचं त्या गाडी गे अशी केली, गाडी तशी केली. भाऊ बनवून मी चार हप्ता फेडलं.
तिथं जावा, त्याचं पैसे मी भरलं आणि झाले ते मालक गाडीचे मा मालक झा झाले ते हे. काय फक्त फक्त काय नुसतं गाड्यांच्या ह्याच्या आहे होय नाव म्हणून एवढं हाक दाबते ती या मालक लोक दाबतात हाक. जेव्हा जाऊ त्या बाबा बोलून मी बी त्याला वापर वापरलं त्याला ते म्हणून जेव्हा मला काम लागेल ना सावली खाली म्हणजे कुठे बी लागू द्या बाबा बहिणींनो, आपल्या तेव्हा पैसे पाण्याला येईल. एक एक वर्ष मला लागू द्या बघा, एक वर्ष लागू द्या गाडी घ्यायला, पण मी माझी हिमतीवर गाडी मी घेणार बघा. त्यांना वाटतंय वय याला काय गाडी अजिबात नाही भेटणारच नाही आणि असंच बसेल. बाबांना कष्ट केलं का ना, कष्ट ही कष्ट केला बाबांना समजा गोष्ट होत्या त्या, कुठल्या गोष्टी असं नाही होत नाही, त्याला त्याला बी लय कष्ट लागतं का भाऊ बहिणींनो, तेव्हा त्या गोष्टी वाटत असतात म्हणजे समजा गोष्ट वाटत बघा सक्सेस फुल. आता ऐकाय आई मला काय नाही बोललं बघा सकाळ सकाळ आंघोळ केली आणि मला माहीत नाही ते कुठे गेले ते. मी त्याला म्हणजे तशी शे शेजाऱ्यांना विचारलं बाबा कुठे गेले ती, काय झाले, ते म्हणले आ आता समजा बाया म्हणले गेले कामाला गेली तुझी आई. मला बी काय नव्हतं माहिती ती कुठं आहे कुठं नाही बाबा भाऊ बहिणींना. जाऊ द्या, ते आपले ते कष्ट करते खाते पिते, आपण हिला काय एवढं नाही गेला आपण त्याला ते करायचं म्हणजे आपण त्याच्या मागं ना लागायचं, आपलं आपलं कष्ट करून आपण खायचं बा भाऊ बहिणीनं कुठं तर मामा त्याला काय बागलं ना म्हणून काय कुठं कुठं जगत नाही होता भाऊ बहिणींना. असलं कुणाचं काम जायचं कामाला भाऊ बहिणींना, नसलं काम घरी बसायचं काय आपल्या काय त्या मागं लागतंय होता. तू उठन तू तू आज का बसलाय आणि तिकडं जा हे कर ते कर, को कोण मागं लागत ना बघा माझ्या भाऊ बहिणींना. आता माझं कसं आहे, मी असलं असलं काम जातो कामाला, नसलं काम आपल्या निवांत बसायचं कुठं बी. आणि ते काय आता गाडीचं गाडीचं टॅक्शन आपल्या डोक्यातनं मिटलंय, गेलं टॅक्शन गाडीचं हे तर उलटलं ब झालं बघा बरं. आता नुसतं काम करायचं, नुसतं पैसे कमवायचं भाऊ बहिणींना, नुसतं पैसे काम छापायचं आता फक्त एवढ्या डोक्यात आहे भाऊ बहिणींना.
आपला बॅकांदा येतो बा भाऊ बहिणींनो, देवीवरनं बघतो काय कायचे कर्म हे बघतो ना भाऊ बहिणी देव पण त्याला बी माहिती असेल भाऊ बहिणींनो कसं कसं काय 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 करतंय. भाऊ बहिणींनो आता माझा मना लागल आकडचा महिना, त्याचं असं साथी असतात आकडच्या महिन्यात भाऊ बहिणींनो, साथी असते तिथं म्हणजे लक्ष्मी हे तर असतं ते आपलं असं लय लय ते नसतं बरं का. म्हणजे असं आज म्हणजे कुठल्या गावाला गोडवं हे असतं ना देवाचं, जत्रा करतात लोक.
जत्रा करतात. बोकड असतं सातीला त्याला.
आपल्याकडं आपल्याकडं असतात बोकडं ना, बाहेर गावाला असं म्हणजे ह्याचं जेवण असतं गोडव्याचं, पोळ्या हे.
हम्म.
चला भाऊ बहिणींनो कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा. त्याला मी भेटू व्हिडिओ पुढलं. Bye bye.